नमस्कार सर्वांना. शिक्षक होण्याचं स्वप्न उराशी बाळगून प्रयत्न करणाऱ्या सर्व भावी शिक्षकांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, आज आपण पाहणार आहोत लेखक व त्यांची टोपण नावे, जे की आपल्याला TETमध्ये एका मार्कासाठी अत्यंत उपयोगी असतात. 1 मार्क ते 2 मार्कांवरती यांवरती प्रश्न विचारले जातात, लेखक आणि त्यांची टोपण नावे. तर बघा, आज आपण पाहत आहोत लेखक व त्यांची टोपण नावे. तर प्र. के. अत्रे यांचं टोपण नाव आहे केशवकुमार. यांना प्र. के. अत्रे यांना केशवकुमार या टोपण नावाने ओळखले जाते. तर 2 नंबर आहेत कृ. के. दामले. तर दामले यांना केशवसुत या टोपण नावाने ओळखले जाते. 3 नंबर आहेत रा. ग. गडकरी, म्हणजे राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. तर बघा, 4 नंबरचे आहेत वि. वा. शिरवाडकर. तर शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. 5 नंबर आहेत आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल या नावाने ओळखले जाते. अनिल हे त्यांचं टोपण नाव आहे. तर बघा, 6वे आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी किंवा कलापी या नावाने ओळखले जाते. हे यांचं टोपण नाव आहे. तर बघा, पुढे आहेत 7 नंबर माधव त्र्यंबक पटवर्धन. तर यांना माधव जुलियन या टोपण नावाने ओळखले जाते. पुढे आहेत नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी या टोपण नावाने ओळखले जाते. तर बघा, प्रत्येक वर्षी TETमध्ये कवी, लेखक यांचे टोपण नाव हा प्रश्न प्रत्येक वर्षी पडतोच, याही वर्षी प्रश्न पडणारच आहे. तर हा टॉपिक तुम्ही व्यवस्थितरित्या करा. तर पाहूया आपण याच्यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारला गेला आहे. तर बघा, आपला प्रश्न आहे, प्र. के. अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केले आहे? बघा, मगाशीच आपण पाहिलं होतं प्र. के. अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केलेलं आहे. म्हणजेच 1 आहे केशवसुत, 2 आहे केशवदूत, 3 आहे केशवकुमार आणि 4 आहे केशवकुमार. तर आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे प्र. के. अत्रे, कवी प्र. के. अत्रे यांना केशवकुमार या टोपण नावाने ओळखले जाते. म्हणजेच प्र. के. अत्रे यांनी कविता लेखन कोणत्या नावाने केले तर केशवकुमार हे त्यांचं टोपण नाव होतं आणि केशवकुमार याच टोपण नावाने त्यांनी काय केलेलं आहे तर कविता लेखन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला TETमध्ये प्रश्न भाग 1 व TET भाग 2 म्हणजे TET paper 1 आणि TET paper 2 यामध्ये कवी, लेखक यांचे टोपण नावे यावरून असे प्रश्न आपल्याला पाहायला नक्कीच मिळतील. तुम्ही ह्याचं खूप चांगलं प्रॅक्टिस करा या प्रश्नाचं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.